नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत अ, लोंदवाडी शिवार, तालुका जिल्हा जळगाव आणि या ठिकाणी शेतकऱ्याने अ, Shouva Agro Industries या कंपनीचं बायो तीनशे तीन प्रोडक्ट हे वापरलेलं आहे. अगोदर कपाशीच्या प्लॉटर काय फरक होता आणि आता काय फरक जाणवला, आपण शेतकऱ्यांशी सविस्तर इथे चर्चा करूया. दादा नमस्कार, तुमचं नाव?
अमरसिंग देवसिंग पाटील.
गाव?
लोणवाडी.
तालुका जिल्हा?
तालुका जिल्हा जळगाव.
Mobile number?
नव्याण्णव एकवीस छप्पन शहात्तर पंच्याऐंशी.
बरं, अगोदर कोणते स्प्रे वापरले होते दादा तुम्ही ना आता?
अगोदर बायो कॅम्प्युटर वापरलेलं आहे.
बरं, त्याचा आणि याचा काय फरक जाणवला बा याचा?
याचा चांगलाच फरक जाणवलेला आहे.
बरं, आणि
मावा तुडतुडा सर्व गेलं त्याच्याने.
मावा तुरतुडासाठी पण चांगला फरक आला असं?
हो.
बरं, आणि शेतकऱ्यांना तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून काय मेसेज देऊ शकता? शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे का नको वापरलं पाहिजे?
वापरलं पाहिजे.
खरोखरच वापरलं पाहिजे का नको?
च चांगलं औषध आहे.
आणि तुम्ही तुमचं मन समाधानी आहात का तुम्ही वापरल्याबद्दल?
हो हो हो.
धन्यवाद. कट कर दे ना.
ते असता बघा.
हां, दाब.